सर, की ज्या आशा स्वयंसेविका काम करतात त्यांचं सगळं मूल्यांकन, त्यांच्या कामाचा आढावा सगळं आम्ही करते. आणि आता जे महाराष्ट्र शासनाने आम्ही मागे संप केला होता ऑक्टोबरमध्ये, तर तेव्हा त्यांनी आम्हाला असं म्हटलं की आशा स्वयंसेविकांना 5,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये. म्हणजे मानधन नाही, आम्हाला दौरे आहे 25, तर त्या 25 दौऱ्यावरती त्यांनी ते वाढवलं होतं आमचं. पण जेव्हा आचारसंहिता लागली त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी आशा स्वयंसेविकांना 5,000 रुपयाचा GR काढला आणि आमचा 1,000चा. आता बघा, कितीही नाही म्हटलं तरी त्या जर त्या कर्मचारी आणि आम्ही अधिकारी, तर असं कुठे होईल का की कर्मचाऱ्यांना जास्त? आणि हे बघा, इथे यांनी GR दिला आहे की आशा स्वयंसेविकांना 10,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 7,200. म्हणजे आम्ही गटप्रवर्तिका झालो तर आम्हाला ते 7,200 मोबदला देईल आणि आशा स्वयं ठीक आहे त्यांना देते, आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे, आम्ही त्यांचा प्रत्येक मोबदला काढते. पण सर, आम्हाला तर काही लागेल. आता 7,200 मध्ये आमचं काय होणार आहे?
काय होणार सर? आम्हाला दौरे करावे लागते सर, एवढे दिवस काम करावं लागते.
25
11 महिन्याच्या ऑर्डरी पण आहेत सर.
आणि आम्हाला जेव्हा लागलो आम्ही तेव्हा आम्हाला कंत्राटी कर्मचाऱ्यांना जशी 11 महिन्याची ऑर्डर आहे आणि एक दिवसाचा फंड आहे तशी आम्हाला ऑर्डर आहे. आमच्याकडे ऑर्डरी पण आणल्या सर आम्ही. हे बघा, ही कंत्राटी कर्मचाऱ्याची ऑर्डर आहे आणि ही कंत्राटी कर्मचाऱ्याची ऑर्डर आहे आणि ही आमची ऑर्डर आहे.
सेमच आमची आहे सर.
आमच्या ऑर्डर सेम आहे. पण आता जेव्हा कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समय म्हणजे परमनंट करायचं जेव्हा निघू आला तेव्हा त्यांनी आम्हाला डावललं. आमच्या याच्यामध्ये कंत्राटीमध्ये म्हणजे येण्याच्यामध्ये आम्ही नाही आहे असं म्हणणं आहे त्यांचं. पण हे जर समजा आम्हाला कंत्राटीची ऑर्डर येत आहे, 11 महिन्याची ऑर्डर येत नाही, एक दिवसाचा फंड देऊन पुन्हा आमची ऑर्डर रिन्यू होत आहे, तर आम्ही कंत्राटी याच्यामध्ये येऊ ना.
मग आम्हाला कंत्राटीच पाहिजे. आणि
तर आमचं म्हणणं असं आहे, हा केंद्राचा की
हा केंद्राचा मुद्दा आहे सर. केंद्राचा मुद्दा आहे सर.
त्या दिवशी मी बोलून राहिलो होतो याच्यावर, एक दोन विषय घेतले होते, त्या अध्यक्षांनी नंतर मला माईक बंद केला.